सकल मराठा समाज रायगड जिल्हा समन्वयकांची बैठक संपन्न, बैठकीत आंदोलनाची दिशा ठरली. मनोज जरांगे पाटील वीस जानेवारी नंतर मुंबईमध्ये आमरण उपोषण करण्यासाठी खालापूर आणि पनवेल तालुक्यातून जाणार आहेत. या नियोजनाची रायगड जिल्हा समन्वयकांची पूर्वतयारीची बैठक धाकटी पंढरी साजगाव येथील मंदिरात अकरा जानेवारीला पार पडली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करत पुढील दिशा ठरवण्यात आली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी निर्णायक लढा पुकारला आहे. मुंबईच्या आझाद मैदानातून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. अंतरवाली सराटीतून पायी मुंबईकडे प्रस्थान करताना मनोज जरांगे पाटील खालापूर आणि पनवेल तालुक्यातून चालत जाणार असल्याने त्यांच्या स्वागताच्या नियोजनाची बैठक साजगाव येथील मंदिरात पार पडली.
पाटील मुंबईला जाणार आहेत, पण मुंबईला येण्याची वेळ त्यांच्यावर येऊ नये. लवकरच सरकारने काही अडचण बांधलं तर आपल्याला आरक्षण दिला तर नक्कीच या मिटिंगचा खऱ्या अर्थानं ते ते आपल्या धाकटी पंढरीला जाईल. आणि म्हणूनच आपण जे काही या ठिकाणी समन्वयक आलात त्या समन्वयकांना आपल्या ज्या काही नियोजनासंदर्भामध्ये काही चर्चा करायची असेल, प्रत्येक जणांनी आपण आपलं मत मांडावं. परंतु सर्व सुरुवातीला जो आपला या ठिकाणी.
यावेळी विनोद साबळे, दीपक पाटील, मधुकर घारे, राजेश लाड, शंकरराव थोरवे, मारुती पाटील, अनिल भोसले, किरण हडप, संकेत हडप, शिवाजी भासे, भरत पाटील, रत्नाकर बडेकर, उमेश म्हसे, भाऊ सनस, रवींद्र दिवाने, सागर म्हसे, योगेश मोरे, जयवंत पाटील, संतोष मालुसरे, चंद्रकांत पाटील, राजू नगवडे आदी प्रमुख उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.